शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. म्हणजे आता दुपारच होत आली म्हणायचं. सकाळी काही व्हिडिओ काढायला मला जमलंच नाही. आता म्हणजे 11:30 11:45 झाले, आता काढला व्हिडिओ. सगळी कामं आवरली आता. एकदा सोडून दोनदा स्वयंपाक झाला सकाळपासून. सकाळी वेगळा, आत्ता वेगळा. आता आवरली, थोडी कामं राहिलीत बाकी, पण ते दुपारनं करीन. आता मुलांना घ्यायला चालले शाळेत. आता ऊन पण भरपूर झाले. तुम्ही छत्री काढणार होती, पण छत्री आता लांब दिवाणमध्ये ठेवून दिली. कानाला बांधायला स्टोल घेतलाय डोक्यावर. ब्रिजवर गेल्यावर लय ऊन लागतं. आदित्यला टोपी घेतली. मग आमच्या इथं आहे भरपूर सावली, पण पुढं ब्रिजवर गेल्यावर ऊन. गाडी बघा किती भारी आली. माझ्या आदित्यला लय आवडेल. गॅरेजला आली इथं गाडी ही. कसली मस्त गाडी आहे. माझ्या आदित्यला अशा गाड्या दिसल्या की मग मम्मी गाडी बघ कशी आहे. लय भारी. एक मुलगा व्हिडिओ काढतोय गाडीचा. इथं सावली आहे, ब्रिजवर गेल्यावर लय ऊन आहे. किती छान छोटंसं मंदिर आहे इथं. हे छान मंदिर आहे. इकडून मधल्या शॉर्टकटने आले. वर सावली, इथं बिल्डिंगचं काम चालू आहे. इकडं जाळ्या लावलेलं, वरनं काय बी पडतं म्हणून त्याची सावली. मी शॉर्टकटने चालली. इथं बांधलं, ऊन लागते म्हणून ब्रिजवर ऊन लागतं. चला आता भाजीवालीकडे जाऊ. आता हाय 5-10 मिनटं वेळ शाळा सुटेपर्यंत. आता आपल्या भाजीवालीने काय काय भाज्या आणल्या बघूया. 5-10 मिनटं हाय अजून शाळा सुटायला. भाज्या बघते तो जाताना पोरं कटाळतात थांबायला. परवाचीच वांगे का आज केलं वांग बटाटा.
मला फोटो काढते. काढ. काढ, खटा आंबट आली नाहीस.
भाज्या काल सुट्टी होती की.
अगं परवा दिवशी.
शनिवारी बी सुट्टी होती. बोलली नाही तू मग. भाज्या संपल्या. सकाळी दुपार झाली, सकाळी भाज्या
इकडे आहे तो बघा. हे इकडे आहे बघा हे.
भाजीवाल्याने
नाही नाही, ते घरी न्यायचंय मला. बघा आता, बरं छान आहे हा. एक टाका तरी. नाही नाही, फिरायला लई दिलं तुम्हाला. त्याच्यातून एक टाका.
कच्चे टमाटे आज भाजी भाजी घ्यायला गेले. आज सोमवार आहे म्हणून आणि भाजीच संपलं. जरा उशिरा गेले, 12 साडेबारा झाले ना जाईपर्यंत. सकाळच्या 10-11 वाजता भाज्या असतात लई आणि 12 साडेबारापर्यंत गेले तर भाज्या संपल्या तोपर्यंत. आले बिन भाजीचंच. आता बघू, संध्याकाळी बटाट्याचीच भाजी बनवणार. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर पण करा. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.